जन्मलो एका मराठी कुटुंबात. अत्यंत गरीब परिस्थितीतून माझं म्हणजे बालपण गेलं. वडील आर्मीमध्ये होते आणि माझा जन्म काश्मीरमध्ये झालाय. इतकं खडतर होतं की कधी कधी म्हणजे एक एक दोन दोन दिवस आम्हाला खायला सुद्धा मिळत नव्हतं. मला कधी वाटलं नव्हतं की मी बॉडी बिल्डर बनेन किंवा काही असं हे करेन. अत्यंत काटकुळा होतो. एकच जिद्द होती, मला करायचं आहे काहीतरी. व्यायामात खरोखर व्यायाम हा प्रत्येकाने करावा, कारण माणस जी काय आमचं व्यक्तिमत्व आहे ना, त्या व्यायामाच्यामुळे चेंज होतं. त्यावेळेला ते गाडीचे ब्रेक्स वगैरे जे काय पडायचे ते घेऊन मी उचलून त्याचा व्यायाम, त्याच्या सहाय्यानं मी व्यायाम करणार. शेवटी एका त्या फोरमनची परमिशन घेऊन तिथून 54 किलोमीटर ते वरंगल म्हणून गाव होतं, तिथं मी जाऊन तिथं व्यायामाला सुरुवात केली. एका झोपडीमध्ये तिथं व्यायामशाळा होती आणि तिथं करायला लागलो. मग आता तुम्ही जो का सत्कार करत होता, माझ्या डोळ्यासमोर माझा जो कारकिर्दीचा काळ एक एक क्षण एखाद्या चित्रपटासारखा माझ्या डोळ्यासमोर फिरत होता. माझं लहानपण, त्यानंतरचा माझा काळ, मी व्यायामाकडे वळण्याचा माझा जो काय एक इन्सिडेंट होता, तो इन्सिडेंट सारं काही डोळ्यासमोर माझ्या एका क्षणात असं पूर्ण माझा काळ निघून आला. आणि मनापासून तुमच्या आधी आभार मानतो. मी जन्मलो एका मराठी कुटुंबात. अत्यंत गरीब परिस्थितीतून माझं म्हणजे बालपण गेलं. वडील आर्मीमध्ये होते आणि माझा जन्म काश्मीरमध्ये झालाय. त्यावेळेला भारत पाकिस्तानची लढाई सुरू होती आणि त्यावेळेला माझा जन्म तिथं त्यावेळेला झालेला तिथं. आणि नंतर माझं पूर्ण बालपण वगैरे जे काय ते बेळगावमध्येच, म्हणजे माझं बालपण सगळं काय हे झालं, गांधीनगरमध्ये आम्ही होतो. इतकं खडतर होतं की कधी कधी म्हणजे एक एक दोन दोन दिवस आम्हाला खायला सुद्धा मिळत नव्हतं. पगार अत्यंत तुटपुंजा वडिलांना त्यावेळेला, परिस्थिती अशी होती. मला कधी वाटलं नव्हतं की मी बॉडी बिल्डर बनेन किंवा काही असं हे करेन. अत्यंत काटकुळा होतो, काळाकोट, आत काही कॉन्फिडन्स नव्हताच, नीट चालता येत नव्हतं, बसता येत नव्हतं. वडील कधीतरी सुट्टीवरती आले की आम्ही घाबरून राहणार, कारण एकदम डिसिप्लिन म्हणजे शिस्तप्रिय माणूस आणि त्यांना माझं चालणं बोलणं आवडायचं आणि माझं लक्ष फक्त अभ्यासामध्ये असायचं त्यावेळेला. आणि कधी कधी बऱ्याच वेळा मी म्हणजे असं मार सुद्धा खाल्लाय वडिलांचा. आणि त्या परिस्थिती अशी होती की मॅट्रिक झाल्यानंतर मला नोकरीची सक्त जरूरत होती आणि त्यावेळेला मी एअरफोर्सच्या सिलेक्शनसाठी गेलो होतो आणि तिथं माझी छाती कमी पडली. आणि छाती म्हणजे मी इतका काटकुळा होतो. वडील रिटायर झालेले, त्यांना थोडंसं म्हणजे कन्सेशन वगैरे असतं, वडील रिटायर माणसांच्या मुलांना थोडंसं एक अर्धा इंच एक इंच कमी असलं तरी चालतंय, पण ते सुद्धा माझं भरलं नव्हतं. आणि आत आत मी आलो तसाच, पण निराश होऊन परत आलो आणि काहीतरी एक इन्सिडेंट झाला आणि वडिलांनी माझ्या कानपडीत मारले, म्हटलं की उद्यापासून तू व्यायाम सुरू करायचं. आणि तो माझ्या जीवनातील एक टर्निंग पॉईंट होता. मी पहिल्यांदा व्यायामशाळा काय असते हे पाहिलं. कॉर्पोरेशन व्यायामशाळेत मी गेलो, तिथं पाहिलं भीमसेन सँडो होते. भीमसेन सँडो त्यावेळेला त्यांचं वय त्यावेळेला जवळजवळ 76-77 वयाचे ते होते. आणि त्यांना मी जाऊन नमस्कार केला, सांगितलं असं, हा चहा वगैरे प्यायचं नाही, बटर वगैरे असलं काही खायचं नाही, व्यायाम करायचा हे असं त्यांनी मला त्या जुने व्यक्तित्व त्यांनी हे केले. मला शर्ट काढायला सुद्धा लाज वाटत होती. त्याला बेळगावमध्ये चांगले बॉडी बिल्डर होते, ते पाहत होतो मी त्यांना व्यायाम करताना, त्यांना असं बघणार आणि कोण नसताना मग हळूच मग शर्ट काढून व्यायाम वगैरे करणार. तर माझी प्रगती तिथून म्हणजे असं माझं हे सुरू झालं व्यायामाचं आहे.
त्यानंतर काही इन्सिडेंट असे आले की माझा पाठीवरचा माझा लहान भाऊ ऍक्सिडेंटमध्ये गेला. मला नोकरीची सक्त जरूरत होती आणि मी काही ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी अशा पार्ट टाइम नोकऱ्या करायचं. सकाळी कॉलेजला जायचं, सकाळी व्यायामाला जायचं, नंतर कॉलेजला जायचं, येऊन पार्ट टाइम नोकरी करायची. नोकऱ्या मी इथं सेंट्रल मेडिकलमध्ये नोकरी केले, ते अभिरुची मसाले सेंटर म्हणून होतं तिथं केले, एका कपड्याच्या दुकानात मी नोकरी केले, FCI मध्ये पोती उचलायचं वगैरे पण काम केलं. काही वेळेला त्याच्यातून आमच्या असं काही घरगुती अशी थोडी भांडणांच्या ह्याच्यामुळे आम्हाला गांधीनगरमधलं घर सोडावं लागलं आणि कंग्राळीत जाऊन एका शेडमध्ये आम्ही राहिलो. लहानसं शेड होतं अगदी ह्याच्यात. मी तिथून मी व्यायामाला यायचं. कधी कधी बससाठी पैसे नसले तर मी पळत येणार व्यायामासाठी. मग कॉर्पोरेशन व्यायामशाळा थोडी दूर व्हायला लागली, मग मी विजय आखाड्यामध्ये गेलो. काही दिवसांनी विजय आखाड्याचं हे करून मी माणिकबागमध्ये गेलो. एकच जिद्द होती, मला करायचं आहे काहीतरी. व्यायामात खरोखर व्यायाम हा प्रत्येकाने करावा, कारण जी काही आमचं व्यक्तिमत्व आहे ना त्या व्यायामाच्या मुळे चेंज होतं आणि हे माझ्या बाबतीत घडलेलं आहे. ज्याच्यामध्ये माझ्या लहानपणीचा मी जेव्हा माझा विचार करतो तेव्हा अत्यंत काटकुळा, ज्याच्यामध्ये टोटली आत्मविश्वास नाही, कुणाजवळ बोलायचं किंवा काही करायचं असं एक भिडस्त स्वभाव, प्रत्येक गोष्टीत मागं होतो मी. पण जेव्हापासून मी व्यायाम सुरू केला माझ्या आत काही बदल घडले, माझं व्यक्तिमत्व सुधारलं. आणि वडील पण मला त्यानंतर मला प्रमोट करायला लागले की यस, माझी प्रकृती सुधारले बघून त्यांना प्रमोट करायला लागले. छोट्या छोट्या कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायला लागलो आणि प्रत्येक कॉम्पिटिशन मी जिंकत गेलो, जिंकत गेलो. त्यानंतर नोकरीचं जेव्हा हे होतं तेव्हा सुदैवानं माझ्या ह्याच्यामुळं मला नोकऱ्या मिळाल्या. मला माझी फर्स्ट नोकरी जी आली ती हिंदुस्तान लेटेक्समध्ये आली, कनगल्याचे, ते सेंट्रल गव्हर्नमेंटचं हे होतं. त्याच्यानंतर मी ती सोडली आणि मला साऊथ सेंट्रलमध्ये नोकरी लागली. साऊथ सेंट्रलमध्ये नोकरी असताना तिथे एक इन्सिडेंट झाला. मला आंध्रामध्ये विजयवाडा आणि खम्ममच्या मध्ये एक बोनकाल म्हणून लहानसं गाव होतं, त्या गावात माझी पोस्टिंग होती आणि इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट हे जे ओव्हरहेड इक्विपमेंट इलेक्ट्रिकलचं हे त्याच्यामध्ये माझी नोकरी होती. आणि ते करता करता मला व्यायामाची प्रचंड आवड होती, प्रचंड म्हणजे आज सुद्धा मी विश्वास माझा स्वतःवरती विश्वास आहे की इतकी आवड कशी होती माझ्या ह्याच्यात. काय तिथं व्यायामशाळा नव्हत्या, काही नव्हतं, खेडं नव्हतं, म्हणजे खेडं अगदी लहानसं, खाण्यासाठी काही असं मिळत नव्हतं. त्यांचं खाणं खायची सवय आम्हाला नव्हती, ज्या त्यांचा जो नाश्ता किंवा ती भाषा हे होती. त्यावेळेला ते गाडीचे ब्रेक्स वगैरे जे काय पडायचे ते घेऊन मी उचलून त्याचा व्यायाम, त्याच्या सहाय्यानं मी व्यायाम करणार. शेवटी एका त्या फोरमनची परमिशन घेऊन तिथून 54 किलोमीटर ते वरंगल म्हणून गाव होतं, तिथं मी जाऊन तिथं व्यायामाला सुरुवात केली. एका झोपडीमध्ये तिथं व्यायामशाळा होती आणि तिथं करायला लागलो. आणि मी 3 दिवस कोमामध्ये गेलो. जवळजवळ 17 दिवस मी हॉस्पिटलमध्ये होतो. माझ्या डोक्याला मोठा मार लागला होता आणि त्याच्यातून मग डिस्चार्ज घेऊन मी सरळ आलो. CISF मध्ये मी रिझाईन दिला आणि रेल्वे जॉईन केली. रेल्वे जॉईन केली, आलो मी इथं बेळगावला प्रॅक्टिस वगैरे केली आणि गेलो. पहिल्याच ऑल इंडिया रेल्वेमध्ये मी चॅम्पियन झालो. आणि त्याच वेळेला ते बेनी फ्रान्सिस म्हणाले की मी तुला कुठेतरी पाहिलंय. मी म्हटलं की हा सर, मी तोच मुलगा आहे जो 4-5 वर्षापूर्वी तुमच्याजवळ आलो होतो आणि तुम्हाला मी विनंती करतो की मला रेल्वेमध्ये क्रीडा गटातून घ्या. आणि तो आत्मविश्वास मला ह्या व्यायामामुळे मिळाला. फिटनेस हा एक खरोखर एक वेगळं आहे. फिटनेसचा अर्थ खूप वेगळा होतोय. फिटनेस म्हणजे हू जेव्हा सांगते की शारीरिक, मानसिक आणि सामाजिक सुस्थिती.
फक्तच आम्ही जेव्हा आपण फिटनेसचा विचार करतो तेव्हा फिटनेसचा अर्थ असा होतोय की आपण जे काही खातो त्या अन्नाचं नीट पचन होणं, कोणतंही काम आपण दीर्घकाळपर्यंत न थकता करता येणं, आमच्या शरीरामध्ये लवचिकता असणं, चांगले म्हणजे चांगले विचार आमच्या डोक्यात येणं, हा सगळा काय फिटनेसचा भाग आहे. आणि त्यासाठी प्रत्येकाने मला म्हणजे असं सांगावंसं वाटतं की आपल्या जीवनातील दैनंदिन ह्याच्यात देवाने दिलेल्या 24 तासामधला एक तास का न हो आपल्या स्वतःसाठी त्यांनी द्यावा, त्यासाठी व्यायाम करा. जीवनशैली व्यायाम बनलेली आहे. पूर्ण झोनल स्क्वॉडचा मी चीफ इन्स्पेक्टर राहिलो, हेडक्वार्टर्स माझं हुबळीमध्ये राहिलं आणि सुदैवानं मला इतके चांगले ऑफिसर्स वगैरे सगळे भेटले आणि मी माझं काम सुद्धा जितक्या तन्मयतेनं किंवा जितक्या एकाग्रतेनं, जितकं मन लावून मी माझा व्यायाम करायचं त्याच त्यांनी मी माझं काम सुद्धा केलं आणि त्याच्यामध्ये सुद्धा माझं चांगलं म्हणजे नाव राहिलं. कधीही कोणत्याही प्रकारचं करप्शन असो किंवा हे या गोष्टी मी त्याच्याकडे मी कधी गेलो नाही आणि त्याचा मला अभिमान आहे आणि त्यासाठी एक चांगली म्हणजे जी रिस्पेक्ट आहे ती सुद्धा मला मिळाली करिअर पण. आणि त्यासाठी मी त्यांना विनंती करतो की आपलं काम मोठ्या तन्मयतेनं करा, एकाग्रतेनं करा, त्याच्या ध्येयाच्या मागं धावा त्या आणि ते अचीव करू शकता एक लेवलला आल्यानंतर. कारण रेल्वेमध्ये जेव्हा आपण अपॉइंटमेंट होतो तेव्हा नॅशनल मेडल जरुरीच आहे. यंग जनरेशनला विनंती करतो की त्याच्यामध्ये कोणत्याही व्यसनाच्या आहारी जाऊ नका, कारण देवानं दिलेली सर्वात चांगली देणगी म्हणजे आमचं शरीर आहे आणि त्याची काळजी घ्या योग्य. माणसाची एक टेंडन्सी असते की वयाच्या 30-40 वर्षापर्यंत तो पैसा कमवायच्या मागे लागतो आणि नंतर कमवलेला पैसा आपल्या आरोग्यासाठी खर्च करतोय, मग त्याचा काही उपयोग होत नाही. स्पोर्ट्सच्या ह्याच्यामध्ये लागलेली एक कीड आहे म्हणजे स्टिरॉइड्स. आज त्याच्या मागं खूप मुलं म्हणजे वाया जात आहेत, खूप मुलं तरुणपणात मरतायत, खूप मुलं तरुणपणात मरतायत. आणि त्या दृष्टीतून सुद्धा म्हणजे तुमच्या ह्याच्या माध्यमातून त्याच्यावरती एक जागृती आली पाहिजे की स्टिरॉइड्स खूप खूप घातक आहे. थोड्या काळासाठी का होईना तुमचं नाव चमकेल त्याच्यामध्ये, पण लाईफ लॉंग तुमच्या आतून ते म्हणजे एक रोग निर्मिती त्यातून होईल किंवा इंटरनल ऑर्गनला तुम्हाला मार बसेल. आणि त्यासाठी माझी ह्या तरुण पिढीला सुद्धा नम्र विनंती आहे की स्टिरॉइड्सच्या मागे धावू नका. चांगल्या डॉक्टरचा सल्ला किंवा चांगल्या कोचचा सल्ला घेऊन कोणत्या वेळेला अगदी कमी प्रमाणात का ना त्यावेळेला ते वेगळं. पण का अर्नॉल्डनं सुद्धा सांगितलं की क्लेवर बॉडी बिल्डर किंवा क्लेवर ॲथलेट चूज करतोय की ते केव्हा घ्यायचं, किती वेळासाठी आणि केव्हा सोडायचं, याचं ज्ञान सुद्धा पाहिजे.